मम्मी, मी ऊस खा, मी हात पाय धुतले, तोंड धुतलं, कपडे बदलले.
सगळं केलं तू?
हा, आता मला ऊस सोलून दे की.
ऊस खायचा?
हा.
केवढा खायचा?
लय सारा.
लय सारा किती दाखव मला ते ऊस, दाखव कुठपर्यंत खायचा.
हे हे खायचा, हे खायचा, हे पर्यंत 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 खायचा.
बापरे, एवढा खाणार तू एकटा?
हा.
त्याला किती कांड्यात मोज बरं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
मोज ना, बोट लावून मोज ना.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 13 14 16 17 18 18.
एवढे?
हा, एवढा खायचेत मला ऊस.
हा. चला आपण गुरुला आता ऊस सोलून देऊ. बघा किती खुश झाला गुरु, कशा उड्या मारतो गुरु लगेच. आता ऊस खायचा गुरुला. गुरु झोक्यावर बसाय सोडून झोक्याच्या बाहेरच खेळतो. चला चला,
बघा ना, बघा कसं करतोय गुरु.
बघा कसं करतोय गुरु, तेच सांगतोय मला काय करतोय ती. बघा गुरु कसा ऊस खातोय. गुरुचा ऊस मोठा होता ना, ते आम्ही तोडून छोटे छोटे तुकडे केले त्याचे. खायचा ऊस आहे ना, येतोय का तोडायला? येतो तोडायला? कसं तोडतो बघू इकडं. कसं खातो गुरु ऊस, कसं खातो ऊस गुरु.
बघा कसं तोडलंय मी.
बघा कसे तोडले यांनी. बघा गुरु कसा ऊस खातोय. गुरुला तर मोठे मोठे तुकडे आवडतात, छोटे छोटे करून दिले तरी खाय नाही ते. मोठाच खायचा ह्याला ऊस. येतोय का गुरु चावायला ऊस? खाली नको ठेवू तसा.
थ, था, फु,
केवढं ऊस खाल्लंय गुरुने, बापरे.
फु.
बघा कसं वळून आणलंय माझ्याकडे मग.
बघा कसं आणलंय वडून, बघा. स्वतःच सांगतोय काय म्हणायचं ती.
शिकाबाई ना माई ना. बघा गुरुच्या हातात किती ऊस आहे म्हण.
बघा गुरुच्या हातात किती ऊस आहे.
खाते कसं म्हण.
बघा कसा खातोय गुरु. अजून काय म्हणायचं? लय आवडतो तुला ऊस? किती आवडतो? किती आवडतो ऊस तुला? किती लय? केवढा जास्त?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 13 40 60 70 80 90 10.